हाय, मी अक्षय गायकवाड आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी गाडी गॅरेजला घेऊन चाललो आहे, कारण गाडी माझी ऑइल खायला लागली. म्हणजे ऑइल खाते का ऑइल कुठे लीक होते ते आता मी बघायला चाललो आहे गॅरेजला. आता बघू मी. गाडी सर्व्हिसिंग पूर्णपणे केली, ऑइल चेंज केले, फिल्टर चेंज केले. आणि पहिल्या गॅरेजमध्ये गेलतो तर ते ऑइल चेंबरचा जे नट होता तो पूर्णपणे हे त्याचे थ्रेड गेलते, त्यामुळे ते त्यांना काय निघलं नाही. ते बोलले की वेल्डिंग करून तुम्हाला तो नट काढावा लागेल. तर दुसऱ्या गॅरेजमध्ये गेलो मी, जिथे जातो ते नेहमी, <clears throat> तिने काय 2 मिनटामध्ये त्यांनी स्क्रू खोलला, म्हणजे खालून जरा चिनीनी जरा ठोकून जरा त्याला फिरवून काढला त्याला. आणि शक्यतो तुम्ही गॅरेज जाताना जरा गाडीचा तुम्ही ऑइल लीक होते ते तुम्ही जरा व्यवस्थित कुठून लीक होते, काय लीक होते, जरा तुम्ही व्यवस्थित बघूनच तुम्ही हे करा. ना काय काय गॅरेजवाले कसं करतात की <clears throat> इंजनमध्ये जरा काम आलं आहे, इंजिनमधून ऑइल तुमचं लीक होतं आहे और तुम्ही ते सायलेन्सरमधून बाहेर पडतं ते, तर तसं तुम्ही होऊ देऊ नका, नाही तर तुम्ही नाहीतर चांगल्याच नुकसानामध्ये जाताला. जरा चांगल्या गॅरेजमध्ये जरा दाखवा आणि कसं जो असं गॅरेजवाला पकडा की तुम्हाला चांगला सांगेल, चांगला समजवेल आणि कमी खर्चामध्ये तुम्हाला चांगलं करून देईल गाडी अशी. आता आपला गॅरेजवाला आहे तो आपला जरा आहे, जरा हा लांब आहे जरा, म्हणून तिकडे जाऊन आता जवळ आपला गॅरेजवाला इथं आहेत ते नॉर्मली, पण आता कसं त्याच्याकडून झालं नाही म्हणून मी तिकडे गेलो. आता मग तिने मला 2 मिनिटात काम करून दिलं. घराची फॅमिलीची आपण जशी काळजी घेतो तशी आपण या गाडीची पण काळजी घेतली पाहिजे, कारण की आपण ह्याच्यावरच कमवतो आपण आणि ह्याच्यावरच घर चालवतो आपण.
याला जर आपण आज उद्या करू, आज उद्या करू, तर असं करत गेलं तरी गाडीचं नुकसान मोठंच होऊन जाणार आहे. ते टाळण्यासाठी तुम्ही गाडीचा काय प्रॉब्लेम असतो ते लगेच करून घेत जावा. आणि <clears throat> गाडीचा दाखवताना गॅरेजवाल्यांना जरा चांगला गॅरेजवाला पकडून एकच गॅरेजवाला चांगला पकडा की. चला भेटू मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि गाडीची पण काळजी घ्या. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.